T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. आज शिरूर हवेली मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या हवेली तालुका पदाधिकारी निवड जाहीर करण्यात आले. यात हवेली तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या हवेलीच्या उपाध्यक्षपदी अशोक सुदाम गायकवाड यांची निवड करण्यात आली आहे. संसदरत्न खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आणि शिरूर हवेलीचे कार्यक्षम आमदार अशोक बापू पवार यांच्या हस्ते अशोक गायकवाड यांना निवडीचे पत्र देण्यात आले. अशोक गायकवाड हे कोलवडी येथील शरद विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन म्हणून त्यांनी काम पाहिले असून कॉलेज जीवनापासूनच गायकवाड हे संघटनात्मक कार्य करत होते. त्यांचा जनमानसातील संपर्क आणि समाजासाठी कार्य करण्याची धडपड लक्षात घेता त्यांना संघटनात्मक कार्य करण्याची संधी पक्षाने देण्याचे ठरवले असून त्याप्रमाणे आज गायकवाड यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या हवेली तालुका उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. शिरूर हवेली मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बळकट करण्यासाठी आणि संघटनेचे काम गावोगावी आणि घराघरापर्यंत पोहोचवण्याचे काम येथून पुढच्या काळात करणार असल्याचे निवडीनंतर अशोक गायकवाड यांनी सांगितले. आमचे सहकारी मित्र श्री अशोक सुदाम गायकवाड यांची हवेली तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी आमच्या T B P news चॅनलच्या वतीने मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.